नमस्कार मित्रांनो, मी आपला सरपंच मंगेश साबळे बोलतोय. आज आमच्यासोबत आमचे सहकारी सन्माननीय नारायण लोखंडे देखील आहेत, सामाजिक कार्यकर्ते. विषय तेवढा महत्वाचा आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मनरेगा अंतर्गत 20,000 कामांना मंजुरी दिलेली आहे आणि मात्र प्रत्यक्षामध्ये फक्त 5,000 कामं सुरू आहेत. जे 15,000 कामं आहेत ते कर्मचाऱ्यांच्या चुकीमुळे पेंडिंग आहेत. कर्मचारी सांगत आहे की जिओ टॅगिंग करत नाहीये आणि सांगत आहे की आयुक्तांनी आम्हाला काम न करण्याचे आदेश दिलेले आहे. नागपूर मनरेगा आयुक्त यांचे स्पष्ट मेंटेन होत नाहीये म्हणून सार्वजनिक कामं बंद करावेत, वैयक्तिक लाभाचे कामं बंद करू नये असा आदेश असताना देखील सन्माननीय सीओ साहेब यांनी कानोकानी बीडीओंना खबर दिली की हे वैयक्तिक लाभाचे देखील कामं बंद करा. वर्क ऑर्डर 20,000 तयार करून ठेवले आहेत, 5,000 ऑनगोईंग आहे, 15,000 कामं अडवून ठेवले नुसत्या जिओ टॅगिंग पायी. आणि वाट बघून बघून का विहिरीचे कडे देखील बांधणं अवघड जात आहे, विहिरी ढासळत आहे. ही वस्तुस्थिती फक्त छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची नसून महाराष्ट्रामध्ये, खानदेशमध्ये, मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पूर्ण महाराष्ट्रात ही परिस्थिती झालेली आहे. जिओ टॅगिंग या पीटीओ लोकांनी थांबवलेली आहे. मी सन्माननीय विशेषतः छत्रपती संभाजीनगरमधले जे 9 आमदार आहे, तुम्ही झोपा काढत आहे आमदार लोक, 2 खासदार आहे, तुम्ही आता झोपा काढत आहे. सन्माननीय महात्मा गांधी रोजगार हमी योजना, सन्माननीय आमदार महोदय, या योजना एकमेव योजना, शेतकऱ्याची पोट भरणारी योजना या बीडीओ लोकांनी, या अधिकाऱ्यांनी बंद पाडलेली अक्षरशः. आणि तुम्ही झोपा काढत आहे. तुम्ही थंड हवेच्या ठिकाणी गेला असाल, तुम्ही बायको पोरांसोबत फिरायला गेला असाल, शेतकऱ्याच्या पोटावर पाय देण्याचं काम या अधिकाऱ्यांनी केलंय. आणि म्हणून उर्वरित 15,000 छत्रपती संभाजीनगरमधील प्रत्येक तालुक्यातील उर्वरित 15,000 कामं तात्काळ सुरू करण्यात यावे, नाहीतर मग आमच्याकडनं एखादा गुन्हा झाला तर आमच्यावर गुन्हा दाखल करू नये. कारण शिस्तभंग करून, कायद्याचा विधानसभेचा आदेश मोडून तुम्ही सुद्धा गुन्हा करत आहात. आणि जर तुम्ही कायदा मान्य करणार नसाल तर आम्ही देखील कायदा मान्य करणार नाही आणि तुमच्याप्रमाणे आम्हाला देखील कायद्यामध्ये सूट असली पाहिजे. सार्वजनिक कामं बंद करा असा आदेश असताना तुम्ही हरामखोर लोकांनी वैयक्तिक कामं या ठिकाणी बंद केलेले आहे. शेतकऱ्याला मानसिक त्रास या ठिकाणी तुम्ही देत आहात. छत्रपती संभाजीनगरमधील 9च्या 9 तालुक्यामधील बीडीओला आव्हान आहे की वैयक्तिक कामं बंद करू नका. शेतकरी कामं करत नाही म्हणून असं कारण देऊन तुम्ही जिओ टॅगिंग करत नाहीये. याच्या मागचा तुमचा उद्देश पैसे घेण्याचा आमच्या लक्षात येतोय. मात्र तुम्ही मानसिक छेळ जर शेतकऱ्यांचा करणार असाल तर आम्ही सुद्धा शेतकऱ्यांसाठी लढण्यासाठी इथं कटिबद्ध उभे आहोत. पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही परिस्थिती असताना मी सर्व शेतकरी बांधवांना, सुशिक्षित सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की वैयक्तिक लाभाचे कुठलेही कामं आयुक्तांनी बंद केलेले नाहीयेत. हा यांचा सापळा आहे, तो हाणून पाडा. एखाद्याला हाणायचं काम पडलं तर मला बोलवा, कारण यांना संविधानासमोर स्वतःला मोठं हे समजताय. जर हे कायदा हातात घेत असतील तर आपल्याला देखील कायदा हातात घ्यावा लागेल. आपले आमदार खासदार जर गांडू झाले असतील तर आपल्याला हातात दांडू घ्यावा लागणार आहे, कारण ज्यांना लोकहितांनी, लोकशाहीसाठी, लोकांवर लक्ष ठेवण्यासाठी, लोकांचे कामं करण्यासाठी निवडून दिलं ते थंड हवेच्या ठिकाणी जाऊन लपून खोपड्यात कुठेतरी बसलेत आणि शेतकऱ्याच्या पोटावर पाय या ठिकाणी रोजगार हमी योजनेवर असा गदा आणून या बीडीओ लोकांनी दिलेला आहे. यांनी संघटना तयार केली आहे. संघटना एखाद्या बीडीओला आंदोलन केलं तर यांची अधिकाऱ्यांची संघटना आहे, गुन्हेगारी करण्यासाठी मोठी संघटना आहे. हे सगळे एकत्र येतात आणि त्या गुन्हेगारीच्या अधिकाऱ्याला सपोर्ट करतात. ही मोठी संघटना जर का हाणून पाडायचं असेल मित्र, तर तुम्हाला आमच्या पाठीशी उभं राहावं लागेल, तुम्हाला आम्हाला सपोर्ट करावा लागेल. आम्ही तुमच्यासाठी भांडतो, आम्ही तुमच्यासाठी लढतो. आम्हाला घरं नाही बांधायचे, आम्हाला विहिरी गायगोठ्या नाही बांधायच्या. आम्ही तुमच्यासाठी हा यांचा षडयंत्र हाणून पाडण्याचा प्रयत्न करतोय आणि तुम्ही जर का आमच्या पाठी उभं राहणार नसाल तर आम्हालाही काही गरज नाही. मात्र आम्हाला दिसतं संविधानाचा कशा पद्धतीने गैरवापर हे लोक करताय आणि आमदार खासदार कशा पद्धतीने झोपेचं सोंग घेऊन अंगावर चादर घेऊन या ठिकाणी झोपलेले आहे. 15,000 कामं छत्रपती संभाजीनगरचे वैयक्तिक लाभाचे तात्काळ चालू करावे. या पीटीओ लोकांनी तात्काळ त्याचं जिओ टॅगिंग करावं, अन्यथा याचा उद्रेक तुम्हाला या उद्रेकाला सामोरं जावं लागेल. भोकरदन तालुक्यातले आमचे सन्माननीय सामाजिक कार्यकर्ते नारायणभाऊ लोखंडे ते या विषयावर दोन शब्द आपल्याला सांगतील, ते आपण ऐकावं नम्र विनंती.
नमस्कार. छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल किंवा मराठवाडा असेल, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, सर्वच ठिकाणी राज्यभरात पीटीओ असतील, एपीओ असतील, कामात खूप दिरंगाई करतात, शेतकऱ्यांची अडवणूक करतात, पिळवणूक करतात. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना आणि शेतकरी पुत्रांना आमची अशी हात जोडून विनंती आहे की बाबांनो, थोडं समोर या आणि आपल्या शेतकरी बापासाठी लढण्यासाठी सर्वांनी एकत्र यावं. या पीटीओ असेल, इंजिनियर असेल, एपीओ असतील, हे जर कामात दिरंगाई करत असेल तर विभागीय लेवलला रोयोचे सहआयुक्त असतात, यांच्याकडे आपण तक्रार केली तर कायद्यामध्ये असं तरतूद यांचं निलंबन सुद्धा करता येतं. त्यामुळं जास्तीत जास्त आपल्या कामासंदर्भात शेतकऱ्यांनी तक्रार कराव्या आणि काम मार्गी लावून घेण्यात यावं. कारण या शेतकऱ्यांच्या गायगोटे असतील, वैयक्तिक लाभाच्या सिंचन विहिरी असतील, वृक्ष लागवड असेल, या वैयक्तिक लाभाच्या योजना चालू असताना यांनी सार्वजनिकच्या नावाखाली खूप मोठं षडयंत्र केलेलं आहे आणि ते षडयंत्र आपलं हाणून पाडण्यासाठी सर्व शेतकरी पुत्रांनी एकत्र येऊन या विभाग आयुक्त असतील, त्यानंतर डेप्युटी सीओ असतील, बीडीओ असतील, या सर्वांना या कामासंदर्भात चालू करण्यासाठी सर्वांनी पुढाकार घ्यावा. कारण जर आपण आता लढलो नाही तर ही योजना या अधिकारी लोक बदनाम करून शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान करत आहे. रोजगार हमीची योजना खूप चांगली आहे आणि त्याला निधी थोडा कमी जादा प्रमाणात दिवस लागतात, परंतु भेटतो. ही योजना या अधिकाऱ्यांनी बदनाम करण्याचं षडयंत्र अधिकाऱ्यांनी चालू असून ही योजना बंद पाडण्याचं षडयंत्र करत आहे. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी आपापल्या तक्रारी सन्माननीय वरिष्ठ अधिकाऱ्याकडे कराव्या आणि एपीओ असतील, पीटीओ असतील यांच्या तक्रारी करून वैयक्तिक लाभाच्या योजना आहे या संदर्भात आपले कामं मार्गी लावून घेण्यात यावे. जर तुमचा एखादा पीटीओ एपीओ काम मार्गी लावत नसतील तर सरपंच मंगेश साबळे असेल, आम्ही असेल, आम्ही तुमच्यासाठी केव्हाही कोणत्याही तालुक्यामध्ये यायचं काम पडलं आणि आंदोलन करण्याची वेळ आली तर आम्ही नक्कीच आपल्या खांद्याला खांदा लावून सोबत आहोत. त्यामुळं सर्वांनी मोठ्या प्रमाणात आवाज उठावा असं आवाहन यावेळी करतो, थांबतो.